नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JJ Math Tricks या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कालपासूनच आपण व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला. काल त्रिकोणमिती याच्या सूत्रांवरती कशा पद्धतीने सोप्या टेक्निक ते सूत्र लक्षात ठेवायचे याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला होता. तेव्हाच काही विद्यार्थ्यांची कमेंट आली की सर वर्ग आणि वर्गमूळ या टॉपिकवरती आम्हाला व्हिडिओ बनवून टाका. तर तुमच्यासाठी आपण वर्ग आणि वर्गमूळ घेऊन आलेलो आहोत. तर वर्ग काढण्याचे काही सोप्या ट्रिक्स असतात. आतापर्यंत जे काही वर्ग आपण बघितलेले आहेत त्याच्यामध्ये काय करतो तर एका संख्येला त्या संख्येने गुणतो आणि संख्या समजा मोठी असली तर गुणाकार करत असताना भरपूर वेळ लागतो. तर काही सेकंदामध्ये आपण वर्ग कशा पद्धतीने सोडवायचं ही ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर ते वर्ग आणि वर्गमूळ दोन्ही स्टेप्स काढण्यासाठी आपल्याला एक ते दहा पर्यंतचे वर्ग माहिती असणं गरजेचे. तर आता काही उदाहरणांच्या माध्यमातून आपण ते जाणून घेऊया. तर पहिलं उदाहरण घेतो. पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला सांगतो की वर्ग काढतात कसं. समजा उदाहरण आहे एकवीस. एकवीस या संख्येचा वर्ग काढायचा असेल तर आपण काय करतो की एकवीस ला एकवीस ने गुणतो. पण अशा पद्धतीने न करता आपण या संख्येचे दोन भाग करून घ्यायचे आणि फक्त आणि फक्त तीन स्टेप मध्ये या संख्येचं उत्तर मिळू शकतं. पहिल्या स्टेपला काय करायचं की मागची जी संख्या असते ना म्हणजे एक आहे बरोबर, ह्या एकचा करून टाकायचा वर्ग म्हणजे एकाचा वर्ग एक, एकाचा वर्ग एक. स्टेप टू मध्ये काय करायचं, जी पहिली संख्या आणि दुसरी संख्या दोन्ही संख्यांचा करून टाकायचा गुणाकार म्हणजेच दोन गुणिला एक, हा दोन आणि हा एक, दोघांचा करायचा गुणाकार म्हणजे बे एक बे. अशा पद्धतीने दोन उत्तर आल्यानंतर हा जो काही उत्तर आलेला असतो याची करायची दुप्पट. किती करायची? दुप्पट. दुप्पट म्हणजे गुणाकारात दोन, म्हणजे दोन गुणिला दोन चार. एवढं केल्यानंतर स्टेप टू पूर्ण झाली. त्याच्यानंतर स्टेप थ्री अप्लाय करायची. स्टेप थ्री मध्ये काय करायचं तर स्टेप थ्री मध्ये जी काही पुढची संख्या होती ना दोन, ह्या संख्येचा घेऊन टाकायचा वर्ग म्हणजे दोनाचा वर्ग काय येणार आता चार. अशा पद्धतीने लिहिल्यानंतर फायनल उत्तर आपण व्यवस्थित लिहून घ्यायचं. शेवटी जे आलेलं असतं एक, त्याला इथं एकक स्थानापासून लिहिता यायचं चार, चार लिहायचं. त्याच्यानंतर परत आलेला आहे चार, चार. अशा पद्धतीने आपण एकवीसचा वर्ग हा चारशे एक्केचाळीस काढू शकतो. त्याच पद्धतीने सर याच्या मागे एक आलेलं होतं म्हणून ठीक आहे, कोणतीही संख्या असू द्या, कोणतीही संख्येचा वर्ग आपण या स्टेपने काढू शकतो. जसं की उदाहरण क्रमांक दोन घेतो मी, बहात्तर. आता समजा आपल्याला बहात्तरचा वर्ग काढायचा आहे, सेम टू सेम तीच मेथड अप्लाय करायची. स्टेप वन ला घ्यायचं दोनाचा वर्ग, दोनाचा वर्ग चार. स्टेप टू ला घ्यायचं दोघांचा गुणाकार सात दुने चौदा. तसंच याच्यानंतर मी सांगितलं की याची करायची दुप्पट म्हणजे चौदा गुणिला दोन, चौदा दुने अठ्ठावीस. अशा पद्धतीने लिहिल्यानंतर स्टेप थ्री करायची. काय करायची? Step three. Step three मध्ये सांगितलं की पुढची जी संख्या असते ना सात, ह्याचा घ्यायचा वर्ग म्हणजे साताचा वर्ग, साती साती एकोणपन्नास. अशा पद्धतीने तीनही उत्तर मिळाल्यानंतर त्यांची हळूवार पद्धतीने मांडणी करते. शेवटी काय दिसतंय? चार. याच्या शेवटी काय दिसतंय? आठ. पुढे काय आहे? दोन. मग हा दोन कुठे जाईल बरं का? दोन खालच्या संख्येला देऊन टाकायचा हातच्याला, म्हणजे प्लस करून टाकायचं, बरोबर. एकोणपन्नास आणि दोन एक्कावन्न. अशा पद्धतीने आपल्याला बहात्तरचा वर्ग मिळू शकतो. फक्त हे दोनच संख्येचा नाही, समजा तीन अंकी संख्या जरी असली ना तरी सुद्धा त्यांचा वर्ग सुद्धा आपण याच पद्धतीने काढू शकतो. फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ मी तुम्हाला उदाहरण क्रमांक तीन मध्ये एकशे पंचवीस घेऊन दाखवतो. एकशे पंचवीसचा वर्ग काढायचा आहे, तर काय करायची, स्टेप वन ला आपण काय करतो, अशा पद्धतीने याचे दोन भाग करून घेतो. पाचाचा घेऊन टाकायचा वर्ग, म्हणजे पाचाचा वर्ग किती मिळेल? पंचवीस. त्याच्यानंतर स्टेप टू काय बोललो, दोन्ही संख्येचा करायचा गुणाकार, म्हणजे बारा गुणिला पाच, बारा पंचे साठ. त्याच्यानंतर जेही काही उत्तर मिळालं त्याचा त्याला गुणून टाकायचं दोनाने, म्हणजे सहा दुने बारा, एकशे वीस. आणि स्टेप टू कंप्लीट झाल्यानंतर स्टेप थ्री मध्ये काय बोललो की पुढची जी संख्या असते त्याचा घ्यायचा वर्ग, म्हणजे बाराचा वर्ग आपल्याला माहिती आहे, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस. अशा पद्धतीने तिन्ही स्टेप झाल्यानंतर फायनल जो काही आपल्याला उत्तर मिळालेले असतील त्यांना लिहित यायचं एका संख्येने. इथं पाच लिहिलं, पाच नंतर आता उरला काय दोन, दोन याच्यामध्ये करून टाकायचे प्लस, दोन याच्यामध्ये करून टाकायचे प्लस, म्हणजे आजच्याला देऊन टाकायचे. झाले आपल्याकडे एकशे बावीस. एकशे बावीस झाल्यानंतर ह्याच्यापैकी जो काही हा शेवटचा दोन दिसतोय तो दोन लिहायचा इथं, आणि पुढे आहे बारा. मग ते बाराला कुठं, तर ते पण हातच्याला द्यायचे, म्हणजे इथं बारा प्लस करायचे. अशा पद्धतीने दोघांची जर बेरीज केली तर चार आणि दोन सहा, एक आणि चार पाच आणि एकाशी एक, अशा पद्धतीने आपण एकशे पंचवीसचा वर्ग पंधरा हजार सहाशे पंचवीस अशा पद्धतीने काढू शकतो. अशाच पद्धतीने आपण एक चौथं उदाहरण बघूया, म्हणजे विविध पद्धतीचे उदाहरण आपण सोडवू शकतो. त्याच पद्धतीने आता एकशे अठराचा वर्ग मला काढायचा आहे असं समजूया. एकशे अठराचा वर्ग, तर स्टेप वन ला काय करतो आपण, स्टेप वन ला काय करतो तर आठाचा वर्ग, आठाचा वर्ग काय, आठ आठे चौसष्ट, आठाचा वर्ग, आठाचा वर्ग चौसष्ट, आठाचा वर्ग दिसतोय का चौसष्ट, चौसष्ट. त्याच्यानंतर स्टेप टू ला काय करतो, स्टेप टू ला हे दोन जे संख्यांचे भाग केलेले त्यांचा करतो गुणाकार, म्हणजे अकरा गुणिला आठ म्हणजे अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी आपलं उत्तर आल्यानंतर याची करायची दुप्पट, म्हणजे दोन ने गुणायचं, बरोबर. बे आठी सोळा, हातच्याला दिला एक, बे आठी सोळा आणि एक सतरा, एकशे शहात्तर अशा पद्धतीने आपल्याला याचं उत्तर मिळतं. त्याच्यानंतर स्टेप थ्री मध्ये काय करायला बोललो, तर स्टेप थ्री मध्ये आपण काय करायचं, पुढची संख्येचा घ्यायचा वर्ग, म्हणजे अकराचा वर्ग, अकराचा वर्ग किती मिळेल बरं का, एकशे एकवीस. आणि अशा पद्धतीने तिघांचेही आन्सर, तिन्ही स्टेपचे आन्सर मिळाल्यानंतर फायनल स्टेपला ते व्यवस्थित पद्धतीने लिहित यायचं. शेवटी काय दिसतंय? चार, चार इथं लिहायचं. पुढची जी संख्या आहे याच्यामध्ये करायची प्लस, म्हणजे सहा करायचे प्लस सहा आणि सहा झाले बारा, हातच्याला दिला एक, सात आणि एक आठ, हातच्याला दिला काही नाही. तर अशा पद्धतीने एक जसाचा तसा लिहायचा. आणि एकशे ब्याऐंशी उत्तर आल्यानंतर मागची जी संख्या ही संख्या असते ना दोन, ती दोन जशीची तशी लिहायची. उरलेले जे काही अठरा आहेत अठरा याच्यामध्ये करायचे प्लस आणि यांच्या दोघांची बेरीज करून घ्यायची आणि ती संख्या पुढे लिहायची. आठ आणि एक, आठ आणि एक नऊ, हातच्याला नऊ, त्याच्यानंतर एक आणि दोन तीन, त्याच्यानंतर हा जो काही एक आहे पुढचा तो जसाचा तसा. अशा पद्धतीने आपण या संख्येचा वर्ग काढू शकतो. वर्ग काढण्याच्या अशा पद्धतीने अतिशय सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली सांगितलेली आहे. अंकाच्या शेवटी एक असो, पाच असो, आठ असो किंवा दोन असो, कोणतीही संख्या असू द्या, प्रत्येक संख्येचा वर्ग आपण या शॉर्टकट स्टेपने काढू शकतो. अशा पद्धतीने आपण वर्ग कशा पद्धतीने काढायचं हे बघितलेलं आहे. ह्याच पद्धतीने आपण वर्गमूळ कशा पद्धतीने अतिशय सोप्या ट्रिकने बघायचं याच्यावरती आपण उद्या व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.